चोरट्यांना पकडावं म्हणून बीबी पोलीस स्टेशन समोर डफडे बजाव शेतकऱ्यांचं आंदोलन. पोलीस स्टेशन बीबी हद्दीमध्ये गेल्या 5 ते 7 दिवसात तब्बल 8 लाख रुपयांचं पशुधन चोरीला गेले असून अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी दाखल केल्या, पण बीबी पोलीस स्टेशन योग्य तो तपास करत नसल्याने पशुधन चोरीला गेलेल्या शेकडो शेतकऱ्यांनी बीबी पोलीस स्टेशन गाठून ठिय्या आंदोलन सुरू केले. यावेळी बीबी पोलीस स्टेशनचे API Nimish Mhetre यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकरी आक्रमक होत बीबी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन देत उपविभागीय पोलीस अधिकारी यांना आमच्यासमोर बोलवा, त्यानंतर आम्ही येथून उठणार ना अशी भूमिका आक्रमक झाल्याने घेतल्याने अखेर मेहकर येथील उपविभागीय अधिकारी प्रदीप पाटील यांना बीबी इथं बोलवण्यात आले. प्रदीप पाटील बीबी पोलीस स्टेशनला येताच शेतकऱ्यांनी डफडे वाजवून त्यांचं स्वागत केले. यानंतर उपविभागीय अधिकारी प्रदीप पाटील आणि पशुधन चोरीला गेलेले सर्व शेतकरी यांच्यामध्ये अर्धा तास चर्चा झाली. बीबी पोलीस स्टेशन योग्य दिशेने तपास करत नाही, रिपोर्ट द्यायला आलं की लवकर रिपोर्ट घेत नाही. 2-2 वर्ष झाली परिसरातून पशुधन चोरीला गेलेलं आहे, पण अजूनपर्यंत तपास लागलेला नाही. मग बीबी पोलीस करतं काय, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केले. शेतकऱ्यांसोबत सविस्तर चर्चा झाल्यानंतर उपविभागीय अधिकारी यांनी सांगितले की मी स्वतः या प्रकरणात लक्ष घालून तपास करून घेतो. यावेळी शेतकऱ्यांनी डफडे वाजवून पोलीस स्टेशन समोर घोषणाबाजी केली. यामध्ये पशुधन चोरट्याला अटक करा, कत्तलखाने बंद करा अशा प्रकारे घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. 4 ते 5 दिवसात योग्य तो तपास करावा, अन्यथा पशुधन गुरेढोरे पोलीस स्टेशन आवारात आणून बांधणार असल्याचं शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी प्रदीप पाटील यांना सांगितलंय. आपला विदर्भ लाईव्ह, देवानंद सानप, बीबी, बुलढाणा.
माणूस, माझं नाव रामप्रसाद खंडूजी उगलमुगले, धंदा शेती, कोरडे पारगीचं शेती असल्यामुळे माझ्याकडे 7-8 जनावरे आहे. घरच्या गाईचे 2 भाऊ भाऊ असे 2 बैल होते, त्यांची किंमत अंदाजे 75,000पर्यंत होती. ते माझे चोरी गेलेले आहे व त्याच्यावरच माझा उदरनिर्वाह होता. माझी वय आता जवळपास 75ची झालेली आहे. तर या बैलाचा शोध 3 ते 2 दिवसात लागावा अशी माझी अपेक्षा आहे.
माझं नाव समाधान सुखदेव पारदे, राहणार महारचिकना, गावरान गाय पांढऱ्या कलरची, अंदाजे 25,000 रुपयाची होती.
कुठून गेली?
या रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान गेली आपल्या घरासमोर.
गावात नाव?
मी ओमप्रकाश राजू रणमळे, राहणार बीबी. माझे 4 जनावरे रात्रीला चोरी गेली. एक लाल कलरची गाय मोठी, त्याच्यानंतर एक पांढऱ्या कलरची गाय, एक गोरा आणि एक कारवड, असे 4 जनावरे होती. त्यात रात्रीला 2-3च्या दरम्यान चोरीला गेली. त्यांची सुमारे किंमत 1 ते 1.5 लाख होती सर्व चारही जनावरांची.
आज रोजी पोलीस स्टेशन बीबी येथे परिसरातील गावातील बरेच नागरिक त्यांचे गोधन चोरीला जात असल्याबाबत तक्रार घेऊन आलेले होते. त्यांना आपण लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि आजपासनं जिथे जिथे अशा प्रकारचं गोधन चोरीला जात आहे अशा ठिकाणी आपण डायरी ठेवून रात्रीचे आपले पोलीस अंमलदार तिथे वेळोवेळी चेक करणार आहेत. आणि मी आपणा सर्वांना याद्वारे आवाहन करतो की आपण सुद्धा पोलिसांना सहकार्य करावे आणि या वाढत्या गोधनाच्या चोरीला आळा कुठे बसता येईल. आणि 100% आपण खात्री देतो की आता येत्या 8 ते 10 दिवसामध्ये अशा प्रकारच्या जे काही गोधन चोरीला गेला असेल त्यामध्ये आपण वेगवेगळे पथक तयार करून LCBच्या माध्यमातून आणि स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून या चोरीला आळा घालू आणि नक्की हे गोधन परत करण्यात यशस्वी होऊ अशी मला खात्री आहे. नमस्कार.
सर, बीबी पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं इथल्या शेतकऱ्यांनी आणि डफडं वाजून आंदोलन केलंय, निषेध केलाय बीबी पोलिसांचा, काय सांगाल तुम्ही?
नक्कीच आपण आपल्या जे काही बीबी पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्या कामामध्ये सुधारणा होईल आणि निश्चितच आपण इफेक्टिव्ह अशी कारवाई करू.